नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात मान्सूनचा वेग मंदावला असला तरी राज्यातील अनेक भागात मान्सून सक्रिय झाला आहे. राज्याच्या अंतर्गत भागात पावसाने हजेरी लावलेली आहे. तसेच राज्यात पावसाची स्थिती काय असणार आहे, हवामानाचा अंदाज काय सांगतो आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा कोणता येलो अलर्ट आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपले चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, सध्या कोकण आणि मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या काही भागांवर ढगाळ वातावरण तयार होत आहे. त्यामुळे येत्या 24 तासात कोकण आणि उत्तर महाराष्ट्रातल्या घाटमाथ्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारे आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारे आणि हलक्या मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज राज्यात सर्वच जिल्ह्यांना विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यांची शक्यता आहे. त्यामुळे मुंबई, ठाणे, रायगड, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, नगर, नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली इथे पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर इकडे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. दरम्यान ईशान्य भारतात मेघालयामध्ये पावसाचा जोर आजही कायम राहण्याची शक्यता आहे. पुढील काही दिवसात हळूहळू हा पाऊस कमी होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आत्ताच आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.